महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
प्रचारासाठी गावात आलेल्या अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी पाठवले परत. नांदेडमध्ये आज पुन्हा एकदा खासदार अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांच्या रोषाचा सामना करावा लागला. अर्धापूर तालुक्यातील कोंढा या गावात आज अशोक चव्हाण गेले होते. भाजपा उमेदवाराच्या प्रचारार्थ गावात एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीसाठी अशोक चव्हाण गेले तेव्हा मराठा आंदोलकांनी त्यांना विरोध केला. त्यांचा ताफा मराठा तरुणांनी अडवला. गावात जाण्यास त्यांना मज्जाव करण्यात आला. यावेळी मोठा जमाव जमला होता. पोलिसांनी जमावातून अशोक चव्हाण यांची गाडी बाहेर काढली. दरम्यान मराठा आंदोलकांचा रोष पाहून अशोक चव्हाण यांना परत जावं लागलं. यापूर्वी धर्माबादमध्ये देखील अशोक चव्हाण यांना मराठा आंदोलकांनी विरोध केला होता.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.